आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील पदवी प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक युगात समान संधी प्राप्त होण्यासाठी परीक्षेची पूर्वतयारीकरिता महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था अर्थात महाज्योती नागपूर मार्फत ऑनलाईन प्रशिक्षण देण्यात येतं. दोन हजार पंचवीस सव्वीस सत्रासाठी महाज्योतीमार्फत राबविण्यात येणाऱ्या सरकारी निवड आयोग, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा, Institution of Banking Personnel Selection Probationary Officer आणि भारतीय जीवन बीमा निगमतर्फे असिस्टंट ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर या पदांसाठी अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपासून अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आली. इच्छुक विद्यार्थ्यांना W W W dot Mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावर वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत अर्जाची शेवटची तारीख असताना राज्यभरातून विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. विद्यार्थ्यांकडून मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे अर्जाची अंतिम मुदत एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत वाढविण्यात आली आहे. आपल्या समाजाचा पन्नास टक्के भाग असलेल्या महिला जेव्हा विकासाच्या प्रवासाचा एक भाग होतील तेव्हाच विकसित भारताचं स्वप्न साकार होईल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. राष्ट्रीय आणि राज्य महिला आयोगानं आयोजित केलेल्या शक्ती संवाद या कार्यक्रमाचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. महिला जेव्हा विकासाच्या प्रकासाचा प्रवासाचा एक भाग होतील तेव्हाच विकसित भारताचं स्वप्न साकार होईल. राष्ट्रीय आणि राज्य महिला आयोगानं आयोजित केलेल्या शक्ती संवाद या कार्यक्रमात ते बोलत होते. सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा रस्ता लिंग समतेतूनच जातो असं सांगून केंद्र आणि राज्य सरकारनं महिलांसाठी राबवलेल्या विविध योजनांचा उल्लेखही त्यांनी केला. महिलांचा सन्मान फक्त पुस्तकातून शिकवून चालणार नाही, तर आपल्या वागणुकीतून घरातल्या लहान मुलांना ते शिकवायला हवा, यावर त्यांनी भर दिला. जड मालवाहतूक करणाऱ्या वाहनांना क्लीनरची गरज नाही अशी अधिसूचना राज्य सरकारनं प्रसिद्ध केली आहे. मालवाहतूकदारांच्या संघटनेनं केलेल्या मागणीनुसार ही अधिसूचना सरकारनं जारी केली आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं वाहन निर्मिती होत असल्यानं क्लीनरची गरज नाही, परिणामी खर्च कमी होईल असा वाहतूकदारांचा दावा आहे. याबाबत परिवहन आयुक्त कार्यालयानं एकोणतीस ऑगस्टपर्यंत हरकती दाखल करता येतील. The Heartfulness Tri Nation Tri Services Lord Buddha Circuit मोर मोटरसायकल एक्सपिडिशनचं उद्या दुपारी तीन वाजता अमरावती इथं आगमन होणार आहे. या मोहिमेचं स्वागत पंचवटी चौक इथं करण्यात येणार आहे. संरक्षण मंत्रालयाच्या सहकार्याने आयोजित ही मोहीम नेपाळ, भारत आणि श्रीलंकेतील पवित्र बौद्ध स्थळांमधून प्रवास करणार आहे. मोहिमेतील सदस्यांचे तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी बडनेरा इथं स्वागत करण्यात येणार आहे. त्यानंतर ते यवतमाळकडे पुढील प्रवासासाठी रवाना होतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.